अजित पवारांचा अपघाती मृत्यू, पण संशयाचं धुकं दाट का होत आहे? आधी रोहित पवार, मग सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि आता जय पवार. पवार कुटुंबियांनी या अपघाताच्या सखोल आणि निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. नेमकं काय घडतंय? अजित पवारांच्या निधनाला महिना होत आला, पण अपघाताचं नेमकं कारण अजूनही समोर आलेलं नाही. त्यामुळं अजित पवारांचा अपघात झाला की हा घातपात होता या शंकेला वाव मिळताना दिसतोय. अपघात प्रकरणावर रोहित पवारांनी चौकशीच्या मागणीसाठी पुढाकार घेतलाय. त्यामुळे रोहितला सुरक्षा द्यावी असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर मिस you dad म्हणत पहिल्यांदाच जय पवारही या सगळ्यावर बोललेत. पवार कुटुंबाचं काय म्हणणं आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील आणि तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat.comवर. 28 जानेवारी महाराष्ट्रासाठी आणि पवार कुटुंबासाठी एक दुर्दैवी घटना घडली. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेला आता महिना होईल. ज्या दिवशी अजित पवारांचा मृत्यू झाला त्या दिवशी हा अपघात आहे याचं राजकारण नको असं सांगत शरद पवारांनी राजकीय भान जपलं, कार्यकर्त्यांच्या भावना जपल्या, परिस्थितीचं भान बाळगत पवारांनी ते वक्तव्य केलं. पण आता मात्र पवार कुटुंबाकडून विमान अपघातावर अनेक प्रश्न विचारले जात आहेत आणि चौकशीची मागणीही केली जाते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी मुंबई आणि दिल्ली इथं लागोपाठ 3 पत्रकार परिषदा घेतल्या. त्यांनी VSR company, केंद्रीय मंत्री नायडू आणि पायलटच्या भूमिकेवर शंका उपस्थित केली. रोहित पवारांचं काय म्हणणं आहे ते मी पुढे सांगणार आहे, पण आधी पाहूया अजित पवारांचा धाकटा लेक जय पवार यांचं काय म्हणणं आहे. विमान अपघातात ब्लॅक बॉक्स अत्यंत महत्त्वाचा असतो, पण अजित पवारांच्या विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सच जळाल्याचा दावा केला जातोय. ज्या कंपनीचं हे विमान होतं त्या VSR कंपनीबाबत अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. युरोपियन देशात उड्डाणाला या कंपनीला बंदी असल्याचं समोर आलंय. या सगळ्या मुद्द्यांवर जय पवारांनी त्यांच्या पोस्टमध्ये भाष्य केलंय. निष्पक्ष चौकशीची मागणी करणारी जय पवार यांची ही पोस्ट काय आहे पाहूया. जय पवार यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय, विमान अपघातात ब्लॅक बॉक्स सहजपणे नष्ट होऊ शकत नाही. महाराष्ट्रातील जनतेला आपल्या हृदयाला हादरवून टाकणाऱ्या या दुर्घटनेचं संपूर्ण, पारदर्शक आणि निर्विवाद सत्य जाणून घेण्याचा हक्क आहे. VSRला तात्काळ उड्डाणं चालवण्यास बंदी घालून त्यांच्या विमानांच्या देखभालीत झालेल्या संभाव्य गंभीर गैरव्यवहाराबद्दल सखोल आणि निष्पक्ष चौकशी केलीच पाहिजे. मिस you dad असं म्हणत जय पवारांनी या दुर्दैवी घटनेचं खरं कारण समजण्याचा पूर्ण अधिकार असल्याचं या पोस्टमध्ये म्हटलंय. तर सुनेत्रा पवारांसह राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळानं नुकतीच मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी अपघाताच्या CBI चौकशीची मागणी केली आहे. तर इकडे रोहित पवार अजित पवारांचा हा अपघात नसून घातपात असल्याचा दावा करतायत.
विमानात अतिरिक्त इंधनाचा साठा असल्यानं अपघातानंतर विमानात मोठे स्फोट झाल्याचा दावा केला जातोय, पण यावर रोहित पवारांनी शंका उपस्थित केली आहे. अपघाताचं कारण कळण्यासाठी गरजेचा असलेला ब्लॅक बॉक्सही जळालाय, त्यावरही रोहित पवारांनी संशय व्यक्त केलाय. इतकं सगळं असताना अजूनही VSR कंपनीवर कारवाई होत नाहीये किंवा तात्काळ चौकशी होत नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी तज्ज्ञ समितीकडून करण्याची मागणी रोहित पवारांनी केली आहे. तसंच चौकशी होईपर्यंत केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री के राममोहन नायडू यांना पदावरून दूर करावं असंही रोहित यांनी म्हटलंय.
जर खरंच तुमच्याकडे सत्ता आहे ना, त्या सत्तेचा वापर करून VSRला आत्ताच्या आत्ता कुलूप लावण्याची धमक अजितदादा आज असते आणि त्यांच्या परिवारामध्ये नाही तर त्यांच्या कुटुंब, त्यांच्या राष्ट्रवादी परिवारामध्ये जर एखादी अशी घटना घडली असते आणि दादा जर आज असले असते, दादा म्हणले असते राजकारण बाजूला, आत्ताच्या आत्ता ही VSR बंद करा, ही दादाची धमक होती. ती धमक मात्र आज सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं दिसावी अशी लोकांची आणि आमची अपेक्षा आहे.
रोहित पवार हे अभ्यासपूर्णरित्या हे मुद्दे मांडतायत. जनभावना तीव्र आहे. व्यवस्थेबाबत रोहित पवार प्रश्न मांडतायत, त्याची उत्तरं मिळाली पाहिजेत असं सांगतानाच रोहित पवारांना सुरक्षा देण्याची मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. काय आहे त्यांची पोस्ट पाहूया. सुप्रिया सुळे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, आदरणीय अजितदादा यांच्या अपघाती मृत्यूनंतर संबंध महाराष्ट्राला धक्का बसलाय. समाज माध्यमातून अनेक शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. जनभावना अतिशय तीव्र असून लोक अजूनही शोकाकुल अवस्थेत आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार हे अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीनं काही मुद्दे, तथ्य, शंका उपस्थित करतायत. त्यांची उत्तरं जनतेला मिळालीच पाहिजेत. ही उत्तरं मिळण्यासाठी यंत्रणेकडून उशीर लागत असेल तर अस्वस्थता आणखी वाढेल. ती वाढू नये यासाठी घटनेतलं सत्य लोकांसमोर पारदर्शक पद्धतीनं पुढे येणं अतिशय गरजेचं आहे. व्यवस्थेला प्रश्न विचारणं हा प्रत्येक भारतीयाचा घटनादत्त अधिकार आहे. रोहित व्यवस्थेपुढे जनतेच्या मनातल्या शंका, प्रश्न उपस्थित करतायत. या पार्श्वभूमीवर त्यांना सुरक्षा मिळणं गरजेचं असून त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी राज्य सरकारनं घेतली पाहिजे असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. एकंदरीत अजित पवारांचा अपघात हा मोठा धक्का आहेच, पण अपघाताचं कारण समोर आलेलं नाहीये, त्यामुळे संशय दिवसेंदिवस वाढत चाललाय. या सगळ्याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.